सात बसले भाऊ तुम्ही बस हे त्यांना सांगितलं बस तुम्हाला काय सांगतो रे बसांत अंग वर आला मग दादा बसा ना काय बसत बेल बेल मला राग्या दादा आता दादा बाबा करावं हल्लीचे पोर आहेत यांना मर्यादा नाही हे बापाला बाप म्हणत नाही तर आपल्याला कोण काय म्हणणार आहे बाबा दादा खा बसा खाली नाही बसत आहे गांडू गांडू भाऊ बस नाही बसत रे आता ह्याला आपल्या बिल्याचा कचका दाखवला पण त्याच्याशिवाय बसणार दादा बस नाही बसत पाहुणे बसा नाही बसा? म्हणलं तुला तुझ्या आईची गाणं तुझ्या बाप हे आता नाही जमणार तरुण बाया आलं की पुढं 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 वयस्कर बाहे तरुण बाया आले की पुढे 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 वयस्कर बाया आले की माग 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 बोल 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 की बोल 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 की कवर बोल बोल माग माग पुढे पुढे चालले मी काय घाबरतोय का बोल मग मग कोण मिटय बोल आजमात मिळणार नाही बस बेयला मी काही येणार का माग कसं सरका लागलं सरक सरक माग चालत नमस्कार क्यों मेरी बेटी तू यहां पे किस लिए आया है काय झालं काय झालं इत्यातुर रोगातली काय झालं काय वाटे आणल्या का नाही काय म्हणल इतरा, इतरा। कोण इत्रा तू तु इत्रा तुझ्या आई इतरा तुझा इतरा। तुझा सगळं घरदार तुझ्या बापाच पाहतो कर तुम नाही समजे पैसा नाही ती म्हणती उसात नाही आम्ही उसात नाही तिकडे गेलो होतो लांब क्यू मेरी बेटी तू यहाँ पे किसली आया आहे विचारून येतो काय ये म्हणली काय म्हणली तुला कळत नाही काय ती काय म्हणली क्यों मेरे बेटे तू ह्या पर किसली आहे याचा अर्थ मी तुला सांगतो ना ती काय म्हणली हे माझ्या प्राण असले तुला प्राण असेल मी तुला एक उत्तर देतो की तुला म्हणली की मेरे बेटे तू ह्या पर किसले आहे तुला नाही यायचं काय म्हणायचं आगे मेरी आगे

प्राणसखी प्रान लग्नाची बोलणी करण्यासाठी माझ्या बापाला आत्मदी पाठवून एकदम म्हणलो किती तुझे डोळे आयाच बोलव हवा हाताला धरणार वर वरमाडीवर नेणार आणि खाली ढकलून देणार सत्कार कर सत्कार आदर सत्कार हां मेरी बोल ना मेरी बेटी तू यहां पे किस लिए आया है काय

आता लय ले पुंच का सुतला वाले अरे कळतय रे आगी मेरी मां बोल मेरे बेटे मेरा बाप काय ना नको नको अमार खाईता चांस काय झालं आगी मेरी मां मंडळोरक बसला मग आणि मेरा बाप म्हणल की म्हणजे माझा उत्कृष्ट सत्कार होईल तुझं एवढं वय झालं पण तुला हक्कल नाही आली तुला त्या बांगड्या माग सक्का सा... सरतात तुला चांगलं माहितीये बाईच आई वसल म्हणजे काय बांगडी बांगडी तुला झटपटीत तुझ्या अंगाला हात लागू नये बांगडी फुटू नये आप शकून होऊ नये म्हणून त्या बांगड्या माग सरतात तुझ्या आई वकिलांनी ठेवली होती का वकिलांनी नव्हती ठेवली त्याचा पहिला बाप वकील होता बोलूंगा आगे मेरी माँ बोल मेरे बेटे मेरा बाप माझा ऑपरेशन उंदा आवर्च झालीच बर का मी दोरा थांबायचो नाही तर मग तो संपले वर देणार नाही आगे मेरी मा <laughs> मेरा लांब हो ना मला बाया चालत नाही मला एका बाबाने सांगितलं की बाई अंगाला हात लावल ना ती पटकून मरल मेरा त्याला पुढं आणा त्याला पुढं आणा तो मार खायच्या वेळेस तो बारायना पुढे बाप्यू मला सोडायचं त्यांना आणायचं तुम्ही पळून जायचं तुम्हाला चपात्या देईन चपात्या तिथं हा चपात्या मेरा बाप बाहर कड़ा है उचकू अंदर बाहर कड़ा है उच्कू अंदर बीजू क्या सार कुठं चालायला लागला तू काय आंबट खाऊ वाटते काय वय काय झालं काय झालं काय काय झालं अरे बापरे हा काय प्रकार आहे भाद्रपट नमस्कार नमस्ते कोण आपण तमासगीर तुमच्या आईला आईला काय झालं शिवीच आहे नाही बाई मी गुलाब मामाच्या तोंडनं ऐकलंय काय लहानपणी मी लहान होतो ना तेव्हा गुलाब मामाच्या तोंड न ऐकले शिवी सरकार मान्य सरकार मत का हो शिवेदे फिराता सरकार मान बाई तुमचा गैरसमज झाला तुम्ही कधी बियाला का पेठेने तिकडून एका कोपऱ्यात दुकान आहे बघा दारूचं काळा बोर्ड पांढरे अक्षर त्याच्यावर लिहिलेलं काय असत सरकार मान्य देशी दारूचे दुकान सरकार मान्य देशी विदेशी दारू देशी विदेशी दारू देशी विदेशी अक्षर होतात किती पाच पाच मग या पाच अक्षरातलं शेवटच अक्षर काढून टाका आणि वाचा बरं सरकार मान्य दे <शिवी> <coughs> दे, <coughs> दे। <coughs> बरोबर आहे बाईचा <दे मन्दली। coughs> गुलाब मामाच्या स्मरणार्थ मी म्हणलो वाईट वाटण घेऊ नका हो <coughs> तुम्ही आलात दहा एक तुम्ही रंगमंचावर उभा राहिलात म्हणून मी पंचवीस वर्ष पूर्वीचा आपला हा आगीमेरी माता विनोदी सादर केला बाई तुम्हाला कसं वाटलं खूप छान वाटलं बिद्या गिद्या अरे तुम्ही मला बिदा गिद्यायची का माझ्याकडून मागता आमच्याकडून पाहिजे हो बर किती आ, तरी बघा आता सगळे भाव वाढलेत का नाही हो तर तुम्ही आम्हाला एका कार्यक्रमाचे तरी अडीच लाख रुपये द्या अडीच लाख त्याच्यात हजरी नाही बर का अडीच हो तमाशे इकडे काढले तुम्ही काय इकत गेलो अडीच लाख म्हणजे अडीच लाख एका एकाच्या था पैसे वाटण वाटणीवर लोक समजा आम्ही तुम्हाला अडीच लाख रुपये दिले दिले आणि तुम्ही आमच्या गावाला आला हे आधी ठरवून घेऊ तुम्ही कार्यक्रम सुरू कधी करणार आहोत उठल्यावर आधी आधी काय असतं नियम शिवाजी बाबाचा संदल असतो संदल झाला का लोक दारूच काम करतात दारूच काम केलं का जरा वेळ जेवतात झोपतात ते एकदा उठले की सुरू म्हणजे उठल्यावर सुरू आणि सोडणार कधी पाणी सुटल्यावर कोण थांबतो आता वेळेला माहिती पाच वाजता पाणी येत नळाला पाणी येतं मग लोक आंघोळीला गाईची गडबड करतात मग कुणी कुठं कुणी कुठं उठायला द्यायचं सोडून आणि समजा पाणी नाही सुटलं तर कार्यक्रम तीन तासाचा कार्यक्रम फक्त बाई आज आपण या मागच्या वर्षी एक झगडा साजरा केला होता मी नामृतानी पण या वर्षी मी तुम्हाला त्यासाठी बोलवलो सकाळी मला एक झगडा आठवला आणि मी अलकाताईला फोन केला तू ताबडतोब निघून त्यांनी काय काम आहे काही नाही आपल्याला झगडा घ्यायचा आहे थोडासा एक दोनच कडा आठवला आणि मी अलकाताईला फोन केला तू ताबडतोब निघून आहे काय काम आहे न काही नाही आपल्याला झगडा घ्यायचा आहे थोडासा एक दोनच कडवा आठवलेले मला जुना झगडा आहे ज्या वेळेस किशनराव कातळ वेडेकर हे आमच्या तमाशात होते त्यावेळेस माझ्या आई आणि किशनराव सरोदे हे दोघं जण झगडा घ्यायचे आणि हमीद मामा ढोलकी वाजवायची असा त्या हा झगडा आहे मला एक दोन कडवं फक्त आठवतात तेवढी तुमच्या पुढं मांडतो म्हणजे जुना आमच्या स्मरणात आहे हे तुमच्या ध्यानात येईल कारण आधुनिक तमाशा मी का सादर करायला लावला तर मग आमच्या वर्षी आपल्या कार्यक्रमाला एवढं पब्लिक राहिलं नव्हतं थोडंच माणसं राहिली होती कारण हे जे जुनं आहे हे त्या तरुण कोरांच्या डोक्यावरनं जातं आणि जे नवं आहे ते ते आत्मसात करतात तर मग हे नवं सादर करताना छोटासा चुटका जुना सादर केला म्हणजे त्यांच्याही डोक्यात ते भरल की जुना असं होतं म्हणून आता हा एक चुटका समोर सादर करतो बोला हसून ना राजस बाळी ग तुला घेतो चंद्र काळात चालू माझ्या मोतीची जाळी साडीवर आणि पैठणीवर आणि शालूवर बाया भुलवायचे दिवस गेले मग तुम्हाला वाटत असेल मी अशी तशी माझा नवरा जर बघाल माझं घर जर बघाल तर तुमच्या काय म्हणतात ते डोळे फिरतील डोळे माझा चंद्रा वाणी गी त्या चंपा राणी शिलेदार आहे तुझ्या तुझ्यासारखे भरत्यात पाणी तुमच्या नवरा आहे नवरा आहे आज तुमच्या सारखी माणसं आहेत ना माझ्या घरात झाडून लोटून काढायला आहे झाडून लोटून आणि पाणी भरायला पाणी भर आणि मग नवरा असू अवघडे आपल्याला नाही जमणार या पती माझा चंद्रावाणी मी त्याची ग शिरेदार आहे त्याची राणी आणि सारखे भरतात पाणी मग आम्ही पाणी भरल्यावर त्याचा उपयोग काय अर्थाचा अनर्थ करू नका पाणी भरायला म्हणजे आमचं जुनं घर आहे जुनी परंपरा आहे आमच्या दारात मोठी बारव आहे त्या बारव्याचं पाणी शेंदून भरायला गडी माणसं सा तुमच्या सारखी बाया माणसं भरत नाहीत नाही बाया माणसं उमराच्या बाहेर निघत नाहीत गडी माणसं पाणी भरचे बाईचं बाईच गरजा खूप होऊ दे मला पाणी भरायचं पाणी भरायचं You're <laughs> here. ते कर। आता तुमचं वाई आलंय खेळकर परक्या बाई सगळ बोलताना माणसाने नेहमी विचार करून बोलावा आता आंबे आणले ग अरे आंबे आंब्याच्या झाडाला येत हा आंबे खाल्ले ना नाही बाई ना। ना जाव म्हणून हो वर येतो तेव्हा त्याला बारीक बारीक कैर्या राहरे आता ते कैरचे एवढे झाले एवढे ते कसे लागतात तुरट लागतात तुरट तुरट आणि त्या अशा एवढ्या झाल्या एवढ्या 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 त्या कसं लागतं थोड्याशा आंबाट थोड्याशे तुरट मग ते ते तुरट झालं आणि ते गाभुळल गाभुळलं पाडायला ला लागल की आपले लोक काय करत ते उतरवतात आणि गावात नेऊन ठेवतात मग काही दिवसांनी जर पाहिलं की ते पिवळ सुर फुटलेलं लय पिकत सुरकुट्या पडलेल्या मग ते खायला कसं लागतो लयवर मग वर काय बाई पाहता चालिकट आपण आंबा गोड आता काय बोलले असते पण जाऊ द्या तुमच्या प्रश्नाचं उत्तर द्या तरी नाही आया बाई नीर जा बोल तिला जाऊ नर नाहीतर दात पाडील पुढची दोन इर बाई तुम्ही दात पाडल्यावर आम्ही मसरी काय याच्या आईच्या ढोंगाला घासायचा दाताचा उपयोग काय फक्त मसरी घासायलाच असतो का नाही बाई कस आहे थोडस जुनं हे दगडू चाळ्यांच आहे दगडू चाळी दगडू बाबा चाळी म्हणजे माहिती का कैलासवाची दत्तोबा तांबे शिरवणीकर पहिले पारितोषिक विजेते राष्ट्रपती पारितोषिक विजेते दत्तोबा तांबे शिरोलीकर यांच्या वडिलांची इच्छा म्हणजे सवाल जबाब होता तो तो ता ता तो। ते दोन कडे आठवले तुमच्या पुढं माझ्या रसिकांच्या चरणी अर्पण केले कुठला असल तर क्षमा करा काय आज दिवसभर झोपा नाही आणि दुसऱ्याचं तमाशा बघायचं म्हटल्यावर एक हुर हुरूप असतो आणि त्या हुरपामुळे दिवसभर झोप नसल्यामुळे थोडा आवाज लागायला थोडं कमीपणा वाट झाला त्याबद्दल मी क्षमा मागतो आणि आता पुढचा कार्यक्रम काय आम्ही कुठे बसायचो काय म्हणताय माझ्या आज्याच्या फुट्यावर बसा त्या बाईच्या हो? आजीच्या फुट्यावर बसा तू काय करतो मी तिच्या सतरंजीवर बसतो चांगला माणूस बस। ए, आ, दादा बस ना बस बस मी त्यांना सांगितलं बसायला भाऊ तुम्ही हे त्यांना सांगितलं बसायच तुम्हाला काय सांगतो रे बस दादा बसा ना नाही बसत बेन मला रागेव दादा आता दादा बाबा करावं हल्लीचे पोर आहेत यांना मर्यादा नाही बापाला बाप म्हणत नाही तर आपल्याला कोण काय म्हणणार आहे बाबा दादाबाचा खाली नाही बसत गांडू गांडू नाही रे आता याला आपल्या बियाल्याचा कचका दाखवला पण त्याच्याशिवाय बसणार दादा बसणार भाऊ बसा नाही बसत पाहुणे बसा नाही म्हणलं तुला तुझ्या आईची ग्राह तुझ्या बा काय झालं ढोंगी शॉट मंडळी हसत खेळत वळूया पुन्हा एकदा गीत आणि संगीताकडे